विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
मंडळी, आपण बऱ्याच सेवा उपासना करत असतो. कोणतीही सेवा उपासना करताना त्या सेवेने, त्या उपासनेने काहीतरी प्राप्त व्हावे याच हेतूने बहुतांश वेळा आपण त्या उपासना करत असतो. बघा, आपण ज्या वेळेस कोणतीही उपासना करतो त्या उपासनेचे काहीतरी फळ आपल्याला मिळतच असते, असे अभिवचन बऱ्याच ग्रंथांमध्ये देखील दिलेले आहे.
तुम्ही आम्ही सर्वजण सांसारिक म्हणजेच प्रापंचिक माणसं आहोत. संसार म्हटला, प्रपंच म्हटला की आपल्याला बऱ्याच सुखदुःखांचा सामना करावा लागतो. प्रपंचाचा गाडा ओढत असताना आपल्याला अडीअडचणींना देखील सामोरं जावं लागतं. दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच स्वामी भक्तांनी, दत्तभक्तांनी गुरुचरित्र पारायण सुरू केलेलं असेल. तर गुरुचरित्र पारायणाची सांगता अर्थात गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं हे बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण जे लोक पहिल्यांदा पारायण करत आहेत त्यांना गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन नेमकं कसं करायचं हे माहीत नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन अर्थात गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, म्हणजे गुरुचरित्र पारायणाची सांगता वेळेस आपण कोणता नैवेद्य दाखवायचा, किती नैवेद्य बनवायचे या ब याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे गुरुचरित्र पारायण उद्यापनाबद्दल तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं जरूर कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पारायण यासाठी करत असतो की पारायणामुळे आपल्याला देवदर्शन घडावं अशी आपली इच्छा असते आणि बऱ्याचदा ग्रंथांच्या वाचनाने, श्रवणाने आपल्याला साक्षात्काराची अनुभूती आलेलीच असेल. गुरुचरित्र ग्रंथात देखील फलश्रुती सांगितलेली आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्या इच्छा, मनोकामना या पूर्ण होतातच, पण त्यासोबतच बऱ्याचदा दत्तदर्शन घडल्याचा देखील अनुभव स्वामी भक्तांना, दत्तभक्तांना आलेला असेल. व्यक्तीमधील, वास्तूमधील ज्या काही बाधा असतील त्या देखील नष्ट व्हायला मदत होते. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन नेमकं कसं करायचं, तर बघा, आपण सप्ताह वाचन करत असतो, सात दिवसांचं पारायण करत असतो, तर उद्यापन हे शक्यतो शेवटच्या म्हणजे सातव्या दिवशी तुमचं संपूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर किंवा मग शक्यतो आठव्या दिवशीच करायचं. आठव्या दिवशी करणं उचित राहतं. म्हणजे सात दिवसांचं आपलं जे वाचन राह असतं ते वाचन व्यवस्थितपणे होतं आणि आठव्या दिवशी आपल्याला पारायणाचं उद्यापन सांगता करायची असते.
आठव्या दिवशी उद्यापन केल्यामुळे आपलं सात दिवसांचं पारायण व्यवस्थित पूर्ण होतं आणि आठव्या दिवशी सुपारीतून आपल्याला दत्त महाराजांचं विसर्जन करायचं असतं. आणि आठव्या दिवशी उद्यापन आपण जेव्हा करतो तर आपल्याला सातही दिवस पारायण केल्याचं उचित फळ मिळत असतं.
ज्या दिवशी तुम्ही पारायणाचं उद्यापन करणार असाल, सांगता करणार असाल, त्या दिवशी श्री गुरुचरित्र ग्रंथाची देखील आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून भोजनासाठी ब्राह्मण जोडपं किंवा मग दुसरी एखादी सवाष्ण स्त्री किंवा तुम्हाला दुसरं एखादं जोडपं भेटलं तर त्या जोडप्याला भोजनासाठी आपण आपल्या घरी आमंत्रित करायचं असतं. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य देखील बनवायचा आहे. महानैवेद्यात आपल्याला घेवड्याच्या भाजीचा समावेश करायचा आहे. मग तुम्ही वरण भात, भाजी पोळी किंवा पुरणाचा स्वयंपाक, खीर पोळी असा कोणताही मेनू बनवा, तुमच्या आवडीने तुम्ही मेनू बनवा, पण त्या नैवेद्यात आपल्याला घेवड्याची भाजी ही बनवायची आहे. साधा तुम्ही घेवड्याची भाजी पोळी असा जरी नैवेद्य बनवला तरीही चालेल, कारण गुरुचरित्र पारायण सांगता करताना, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करताना नैवेद्यात खरा मान आहे तो म्हणजे घेवड्याच्या भाजीला. त्यामुळे आपल्याला आपण जो महानैवेद्य बनवणार आहात त्या महानैवेद्यामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश करायचा आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य आपण जिथे गुरुचरित्र पारायणाची मांडणी केलेली असेल तिथे आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर समजा तुम्ही नैवेद्य नैवेद्याचं ताट तुम्ही तिथे भरून ठेवलेलं आहे, तर ते ताट ज्यावेळेस तुम्ही तिथे ठेवणार आहात, नैवेद्य दाखवणार आहात, त्यावेळेस खाली मंडल तयार करून त्यावरती आपल्याला ते ताट ठेवायचं. पाणी देखील आपल्याला ताटाच्या बाजूने फिरवायचं. त्यानंतर आपण जे कोणी जोडपं किंवा सवाष्ण घरी बोलवली असेल जेवणासाठी, भोजनासाठी, त्यांना भोजन द्यायचं. नैवेद्य दाखवताना, पारायण करताना सप्ताह काळात आपल्याकडून कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा देखील आपण मागायची आहे. पारायणाच्या तिथे आपण नैवेद्य अर्पण केला की नंतर आपल्या घरी जर कुत्रा असेल तर त्याला देखील नैवेद्य द्यायचा आहे, गाईला देखील नैवेद्य द्यायचा आहे. आपण जे ब्राह्मण किंवा दुसरं जोडपं भोजनासाठी आमंत्रित केले असतील त्यांना भोजन द्यायचं. भोजन दिल्यानंतर त्यांचा आपल्याला मान सन्मान देखील करायचा आहे. जे जोडपं आपण जेवणासाठी घरी बोलवलं आहे त्यांना त्यांचं भोजन पूर्वी आपण पाय धुवायचे, त्यांचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर त्यांना भोजन द्यायचं. भोजन झालं की त्यांचा मान सन्मान देखील आपण करायचा आहे. मान सन्मान आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. पुरुष असेल तर तुम्ही टॉवेल टोपी, शाल टोपी देऊ शकता. स्त्री असेल तर स्त्रीची ओटी भरायची आहे, तिला पीस किंवा साडी देऊन हळद कुंकू लावून अशा प्रकारे आपण मान सन्मान करायचा आहे. तर आपल्याला उद्यापनाच्या दिवशी गाईसाठी एक नैवेद्य, कुत्र्यासाठी एक नैवेद्य, ग्रंथासाठी तुम्ही ग्रंथासाठी संपूर्ण ताट भरून नैवेद्य ठेवू शकता किंवा छोटी चाणकी बनवून ती ठेवली तरी चालेल. शक्यतो ताट भरूनच नैवेद्य आपण ठेवायचा आहे. आपल्या देवघरातील जे देव आहेत त्यांच्यासाठी नैवेद्य, तुळशी मातेसाठी नैवेद्य असे आपल्याला पाच नैवेद्य या दिवशी बनवायचे आहे. ग्रंथाला नैवेद्य ठेवला की त्यानंतर गाईला, कुत्र्याला, तुळशीला यांना देखील नैवेद्य दाखवायचे आहे.
आणि ग्रंथासमोर आपण जे नैवेद्याचं ताट ठेवलेलं होतं ते ताट ज्याने कोणी पारायण केलेलं असेल त्या व्यक्तीने ते ताटातलं म्हणजे नैवेद्य खाऊन घ्यायचं आहे. नैवेद्याच्या ताटात आपल्याला दोन पोळ्या, घेवड्याची भाजी, बाकी तुम्ही जर पुरणाचा स्वयंपाक केला असेल, भाजी पोळी, वरण भात, खीर, चपाती जे असेल ते ठेवायचं आहे. आणि सात दिवसांचं तुमचं पारायण पूर्ण झालेलं आहे, आठव्या दिवशी उद्यापन करता आहेत तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी आपल्याला सकाळी बाराच्या आत हे उद्यापनाचं काम उरकून घ्यायचं आहे. सकाळी ग्रंथाची पूजा करायची, आरती करायची आणि लगेच नैवेद्य दाखवून आपण उद्यापन सांगता करून घ्यायची आहे. असं काही नाही की उद्यापनासाठी तुम्हाला ब्राह्मण जोडपंच पाहिजे. ब्राह्मण जोडपं नसेल तर तुम्ही दुसऱ्या एखाद्या जोडप्याला आमंत्रित करू शकता. एखाद्या सवाष्ण स्त्रीला जरी तुम्ही भोजन दिलं तरी चालेल. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. समजा तुम्हाला ब्राह्मण जोडपं भेटलं नाही तर हरकत नाही, असं काही कंपल्शन नाही की ब्राह्मण जोडपं असलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये, ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे की ब्राह्मण जोडपं, पण बऱ्याचदा आपल्याला ब्राह्मण जोडपं भोजनासाठी भेटत नाही. तुम्हाला भोजनासाठी, उद्यापनासाठी, सांगते करण्यासाठी जर ब्राह्मण जोडपं मिळालं तर अतिउत्तम, पण नाही मिळालं तर घाबरू नका, काळजीचं कारण नाही. साधं जोडपं बोलवा. साधं जोडपं सुद्धा बऱ्याचदा असं होतं की धावपळीचं युग आहे, कामाचं युग आहे, प्रत्येकजण बिझी असतं, कधी कधी नवरा घरी असतो, कधी कधी बायको असते, मग जोडपं आपल्याला भेटत नाही तर हरकत नाही. किंवा मग आता दत्तजयंती सप्ताह आहे, बऱ्याच लोकांच्या घरी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती एकाच दिवशी येऊ शकते. मग आपल्याला जर अशा वेळेस जोडपं, साधं जोडपं देखील भेटलं नाही तर हरकत नाही. तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला जरी भोजन दिलं तरी हरकत नाही. फक्त जे काही तुम्ही करत आहात ते मनापासून श्रद्धेने, निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने करायचं आहे. तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची असते. तर व्हिडिओतून तुमच्या लक्षात आलंच असेल की गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, कधी करायची असते, नैवेद्यामध्ये काय आपल्याला बनवायचं असतं. तरीही तुमच्या मनात गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेबद्दल काही शंका राहिल्या असतील तर मला बिनधास्तपणे कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन करणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.